कर्नाटकच्या मिरचीसाठी गावातल्या दुकानातील मिरचीकडे लोकांनी फिरवली पाठ. आपल्याच दुकानदारांशी घातली हुज्जत. त्या आकर्षित करणाऱ्या लाल रंगीत कर्नाटकी मिरचीचा झणझणीत अंजन घालणारा पर्दाफाश. बुरशी लागलेल्या मिरच्या अशा कलरमध्ये रंगवून विकल्या. मराठी तरुणाने व्हायरल केलेल्या व्हिडिओमधून हेच तर होतंय सिद्ध. कर्नाटकच्या मिरचीसाठी गावातल्या दुकानातील मिरचीकडे लोकांनी फिरवली पाठ. आपल्याच दुकानदारांशी घातली हुज्जत. त्या आकर्षित करणाऱ्या लाल रंगीत कर्नाटकी मिरचीचा झणझणीत अंजन घालणारा पर्दाफाश. बुरशी लागलेल्या मिरच्या अशा कलरमध्ये रंगवून विकल्या. मराठी तरुणाने व्हायरल केलेल्या व्हिडिओमधून हेच तर होतंय सिद्ध.
होय, ತೆಗಿಬೇಡ. ಯಾವ್ದು ತೆಗಿತಿ?
ತೆಗಿದ್ದಾನೆ.
या झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.